या गडावर जास्त प्रमाणात लोकसहभाग त्या ठिकाणी युवक वर्गाचा दिसायला मिळत आहे. कारण ही गोष्ट काही आमंत्रण देण्याची नाही, फक्त आम्ही जनतेला, तरुणांना आव्हान केलं, शिवभक्तांना, आम्ही येतोय, तुम्ही या. गडकिल्ला मोहीम स्वच्छता संवर्धनाच्यासाठी तर या ठिकाणी अनेक युवक, राज्यभरातील युवक या ठिकाणी उपस्थित आहे. या गडाची परिस्थिती एकदम वाईट परिस्थिती आहे. मी आता दिल्लीला गेल्यानंतर पुरातत्व खात्याला पत्रव्यवहार करून याला जास्तीत जास्त निधी कसा आणता येईल त्यासाठी प्रयत्न करणार आहे. कारण ह्या वास्तू जर अखंडितपणे राहिल्या तर राजे महाराजे, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवरायांचा इतिहास अनेक पिढ्यानपिढ्या त्या ठिकाणी टिकून राहिला पाहिजे. यासाठी ह्या वास्तू जतन राहिल्या पाहिजे. आणि ही धर्मवीरगड, बहादूरगड ही वास्तू युवकांसाठी नव्हे, अखंड हिंदुस्थानासाठी स्फूर्तिदायी आहे आणि हे पवित्र स्थान आहे. या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांचा काही कालखंड, संघर्षाचा कालखंड या ठिकाणी गेलेला आहे, म्हणून ही वास्तू एक स्फूर्तिदायी आहे. मी खासदार आमदार यापेक्षा मी छत्रपती शिवरायांचा मावळा आहे, धर्मवीर संभाजी महाराजांचा मावळा आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी काम करतो मावळ्यासारखं. इथं इथं कोण नाही, हे पदवीत कोण नाही, इथं अनेक आमदार आहेत, अनेक खासदार आहे. इथं आपण सगळ्यात पहिलं कोण आहे, आपण एक कार्यकर्ता आहे आणि शिवरायांचे आपण मावळे आहोत, ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका.
पुढचा किल्ला कोणता आणि कधी करणार?
आता यानंतरचा किल्ला आमचा रायरेश्वर, पुढल्या महिन्यात रायरेश्वर, ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांनी मुठभर मावळ्यांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली आणि ती सत्यात उतरवली, तो किल्ला आमचा पुढल्या महिन्यातला आहे. आम्ही त्या प्रत्येक गडावर गेल्यावर जे डस्टबिन आहेत ना, ते इथंच ठेवून जातो आम्ही, कारण डस्टबिन आल्यानंतर आलेले लोक पायाला आल्यानंतर कुठं कचरा नाही गेला पाहिजे. बाटल्या, हे सगळ्यात महत्त्वाचा भयंकर प्रश्न आहे तो देशापुढंच आहे, तो प्लॅस्टिकचा. त्यामुळं प्लॅस्टिकच्या कचरा संकलित झाला पाहिजे म्हणून आम्ही डस्टबिन ठेवून जाणार आहे. आम्ही तर आता साफ करून चाललो आहे, सगळं साफ करून चाललो आहे, म्हणजे अजून साफ करणार आहे आम्ही, काही थोडंफार राहिले मंदिरं बिंदिरं, मग डस्टबिन ठेवून जाणार आहे. आणि या ठिकाणच्या आठवणी अविस्मरणीय आमच्याबरोबर असणार आहे.
एवढी घाण पडलेली आहे.
राजकर्त्यांना माझी विनंती, तुम्ही छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन राजकारण करता, धर्मवीर संभाजी महाराजांचं नाव नाव घेऊन राजकारण करता, तर आता ह्या गडांसाठी आपण जास्तीत जास्त निधी सरकारच्या माध्यमातून आणला पाहिजे. त्यामध्ये तुम्ही सत्तेतले असो किंवा आम्ही सत्तेच्या बाहेरचे असो, आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. ईद आल्यानंतर आपण मावळे या भूमिकेतून आपल्या ह्या वास्तू जतन राहिल्या पाहिजेत, सुसज्ज अवस्थेत दिसल्या पाहिजे, त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचा.
इतर हे करण्यासोबत भेटवावी.
या ठिकाणी शिवभक्त म्हणून प्रत्येक कुणी पण येऊ शकतं. इथं आलेला माणूस कुठल्या पक्षाचा, पार्टीचा याच्याशी आम्हाला ह्या विचाराशी अ, बांधिलकी नाही आमची. आमची बांधिलकी आहे ती म्हणजे या ठिकाणी आलेला मावळा हा सगळ्यात महत्त्वाची आमची बांधिलकी. आज आमचे अ, राष्ट्रवादी पक्षाचे प्रांताध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब रात्री मुक्कामी होते गडावर. आता ते स्वतः साफसफाई चालू आहे त्यांची. ते सुद्धा आता कलर विलर लावितात, वर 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 गेले ते साफसफाई करतायत ते. नुसतं आम्ही अं, मावळे, जो मावळा फक्त दिखाव फोटो काढायला येतो ते मावळाच नाही आहे छत्रपतींचा, शिवरायांचा. आता घाम आला पाहिजे ना अंगातून.
देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात A C, non A C, sleeper bus उपलब्ध. तसेच सतरा, वीस, बत्तीस, चाळीस, पन्नास एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. एकवीस वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, Burudgaon रोड. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव बावीस तीस अकरा सहासष्ट आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सहासष्ट चोवीस सतरा. धन्यवाद.